अहिल्यानगर येथील जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे मारुतरावजी घुले पाटील कला, वाणिज्य व शास्त्र महाविद्यालय, बोलेगाव येथील माजी विद्यार्थी ओंकार राजेंद्र खुंटाळे याची संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये ए I R सहाशे त्र्याहत्तराव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल जनता शिक्षण प्रसारक मंडळ दहिगावने संस्था विश्वस्त माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील यांच्या शुभ हस्ते ओंकार खुंटाळे याचा सत्कार व सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार व सन्मान सोहळा कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर क्षितिज घुले म्हणाले की, अभ्यासाबरोबर आत्मविश्वासाची जोड असेल तर अशक्य असणारे ध्येय यश सहजरित्या मिळवता येते. स्वतःमधल्या विश्वासाला जर जिवंत ठेवता आले तर कुठलेच अपयश आपल्याला यशापासून रोखू शकत नाही. प्रयत्न करत असताना हार मिळाली म्हणून न थांबता त्यात सातत्य ठेवले तर यश हे नक्कीच मिळते, असे ओंकारच्या बाबतीत घडले आहे. याचा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आदर्श घेतला पाहिजे, असे गौरव उद्गार त्यांनी सत्कार प्रसंगी काढले. या प्रसंगी डॉक्टर क्षितिज घुले यांनी ओंकार खुंटाळे याचा सत्कार करून हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. सत्कारमूर्ती ओंकार खुंटाळे सत्कार प्रसंगी आपले अनुभव व्यक्त करताना म्हणाले की, अपयशाने खचून न जाता प्रयत्नांचे सातत्य हेच यशाचे रहस्य आहे. या कॉलेजने राष्ट्रीय सेवा योजना सहभाग तसेच वक्तृत्व स्पर्धेसाठी दिलेली संधी तसेच विविध सांस्कृतिक व शिवजयंती उत्सव निमित्त सूत्रसंचालनामध्ये कॉलेजने मला दिलेली लीडरशिप तसेच कॉलेजमधून स्वतःचा सामाजिक जाणीवेचा आलेख उंचावत गेलेला दिसून आला, असे मत यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर एस बी दहातोंडे यांनी केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए के पंदरकर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, विद्यार्थी आणि प्राध्यापकांदरम्यानचा संबंध हा शैक्षणिक यशाची गुरुकिल्ली आहे. प्राध्यापक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, त्यांना प्रेरणा देतात आणि त्यांच्यातच आत्मविश्वास वाढवतात, तर विद्यार्थी प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाचे पालन करतात, अभ्यास करतात आणि ज्ञान मिळवतात. या सहकार्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक यश वाढते आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल होते. प्राध्यापकाच्या प्रामाणिक मार्गदर्शनामुळे विद्यार्थी घडत असतात. यापुढेही ओंकार खुंटाळे सारखे विद्यार्थी या महाविद्यालयातून घडले पाहिजे, असे मत यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर के आर पिसाळ यांनी केले, तर आभार प्राध्यापक एस व्ही मरकड यांनी मानले. या कार्यक्रमाप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक पी ए फटांगरे, संगणक विभाग प्रमुख डॉक्टर एम ए शेख, कार्यालय अधीक्षक श्री पी व्ही दळवी, ऋतिक ताकपेरे, अल्लतमश शेख, श्यामा वाळके तसेच प्राध्यापक व प्रशासकीय सेवक यांनी ओंकार खुंटाळे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वेंडरची युनिट असेल का आपण तुमचं मार्गदर्शन आयोजित करू, कारण मी नेहमी म्हणतो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि ते हौसले, ती हिंमत ओंकार सारख्या विद्यार्थ्यांमध्ये होती आणि म्हणून तो आज यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकला. कारण कितीतरी आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांनी देखील त्याच्या भाषणात सांगितलं की पहिली अटेम्प्ट करतात, दुसरा अटेम्प्ट करतात, नंबर लागत नाही. मग काय होतं, आजूबाजूचे गावकरी, नातेवाईक सकट म्हणायला लागतो. म्हणजे मला जे विद्यार्थी सांगतात ते अनुभव मी सांगतो की बाबा याच्यात काय ठेवलंच नाही, तू आपलं नोकरी धर, कुठेतरी शेती कर, कशाला आयुष्याचे तरुणपणाचे वर्ष वाया घालवतो. अशा पद्धतीचे जेवढा टोमणे आपल्याला ऐकू येतात त्यावेळेस कुठेतरी मनोधैर्याचं खच्चीकरण होतं आणि त्यावेळेस आपल्याला दुसरं कोणी दुसरं आत्मविश्वास देऊ नाही शकत. आपल्याला आपला आत्मविश्वास हा स्वतःच्या मनातून तयार करावा लागतो आणि ज्यावेळेस स्वतःच्या मनातून आपण खंबीर होतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो कोणीही आपल्याला यश गाठण्यापासून थांबवू शकत नाही. आणि त्यांनी सांगितलं की देवाच्या दारात त्यांनी एकच देवाला मागितलं की जो खरंच त्या पदासाठी योग्य असेल त्यालाच न्याय. आणि म्हणून त्यांनी स्वतःवरती विश्वास ठेवला. इतरांवरच्या विश्वासापेक्षा आपण जर स्वतःवरती विश्वास ठेवला तर निश्चितच यश हे आपण संपादन करू शकतो. आज एकविसाव्या शतकामध्ये पदार्पण करत असताना अनेक युवक मला भेटतात की करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, युपीएससी तर आहेच, I T क्षेत्रामध्ये पण आहे करिअर ऑपॉर्च्युनिटी, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये पण आहे, परंतु आम्हाला ते करिअर कसं घडवता येईल हे मेन चॅलेंज आहे. जे आपण म्हणतो ना की दिशा ही महत्वाची आहे. अकरावी बारावीत असताना जर तो ठरवू शकतो की त्याची दिशा काय आहे, तर त्याची दिशा एकदा फिक्स झाली, रोड एकदा फिक्स झाला तर try and try until you succeed हा मंत्र वापरायचा. निश्चितच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. पण आपली जर दिशाच ठरलेली नसेल, कॉलेज झालं त्याच्यानंतर करिअर करताय, पण दिशा जर ठरलेली नसते तर काय होतं मित्रांनो, अनेकदा आपण भरकटायला लागतो आणि ते भरकटलो की मग आपलं ध्येय चुकतं. आता त्याची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, मला वाटतं सहावी अटेम्प्ट होती ना ओंकार, सहाव्या अटेम्प्ट मध्ये त्यांनी हे केलं आणि तोपर्यंत त्याला कॉन्फिडन्स होता आणि त्या सेल्फ कॉन्फिडन्समुळं तो ते करू शकला. आता आपण बघितलं अब्दुल कलाम हे भारताचे राष्ट्रपती झाले, ते ते देखील ग्रामीण भागातूनच होते.
मच्छीमार कुटुंबातून होते. त्यांनी राष्ट्रपतीपर्यंत, सायंटिस्ट पर्यंतचा प्रवास केला. अशा अनेक आहेत आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी हे करू शकतात, हा विश्वास माझ्या मनात आहे. कारण कुठेतरी त्यांच्यामध्ये एक संघर्ष करण्याची एक सवय असते लहानपणापासून की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना अभ्यास करावा लागतो, संघर्ष करावा लागतो. शहरी भागात जर बघितलं, पुण्या मुंबईत, तर बऱ्याच सोयी सुविधा असतात त्यांना. मला वाटतं आठवी नववी पासूनच क्लासेसची उपलब्धता असते, परंतु आपल्या ग्रामीण भागात एवढ्या सोयी नसतात. पण एक चिकाटी असते, मनामध्ये एक करून दाखवायची इच्छा असते आणि त्या इच्छेमुळे खरं तर हे सर्व शक्य होतं. आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला ओंकारला खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो. आपल्या महाविद्यालयातून त्यांनी जे यश संपादन केलेले आहे त्याला आमच्या सर्व जनता शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या या सर्व स्टाफ मेंबर्सकडून देखील मी तुला शुभेच्छा देतो. निश्चितच तुझ्याबरोबर जे इतर विद्यार्थी असतील त्यांना देखील आज आनंद झालेलाच असेल, कारण एक आपले बॅचमेट्स जे असतात त्यांच्याबरोबर एक घट्ट नातं आपलं असतं आणि ते बॅचमेट्स कुठेही असले तरी मदतीला आपल्याला धावून येतात. कारण मला आठवतं मी.
आज मला आता सरांचा मी परत एकदा तुमच्याकडनं कॉन्टॅक्ट घेईलच किंवा सरांना कळवलं असेल तर तोही माझ्यासाठी आनंदाची बाब असेल. आमच्या पालवे मॅडम होत्या, बराचसा आमचा स्टाफ स्टाफ त्यावेळेस होता. तर एक खूप चांगले शिक्षक या ठिकाणी मला मिळाले. आपले दरंदले सर होते सोनईचे. सरांनी आम्हाला खूप गमतीशीर मार्गदर्शन करायचे. एन एस एसच्या सर काळामध्ये आमच्या शेजारच्याच गावामध्ये आपले एन एस एसचा कॅम्प असायचा इसळटमध्ये. मग तिथं सगळी व्यवस्था आमच्या गावात असल्यामुळं आम्ही बघायचो कुठं टँकरचं पाणी आणणे, कुठं काही परवानगी लागत असते, कुठल्याही प्रकारची अडचण एन एस एसला कधी तिथे आली नाही. रात्री आम्ही शेकोटीवर पिसाळ सरांसोबत, मरकट सरांसोबत गप्पा मारत बसायचो. सरांनी त्यांच्या आयुष्यातले, कॉलेजच्या जीवनातले किस्से आम्हाला सांगितलेले आहेत आणि एकदम फ्रेंडली वातावरण व्हायचं. कॅम्प संपल्यावर सर आम्हाला म्हणायचे की आता उद्या तिथं कॉलेजला गेल्यानंतर गळ्यात हात टाकून फिरू नका आमच्या. एक शिक्षक पण इतकं मिळून मिसळून आम्ही त्या काळात राहायचो. आणि या सगळ्या गोष्टींचा, आणि सर या ठिकाणी मी केमिस्ट्रीचा अभ्यास केला, मी बीएससी केमिस्ट्री पास आउट आहे या कॉलेजमधून. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, इलेमेंटच्या केमिस्ट्रीपेक्षा माणसांच्या बॉन्डमधली केमिस्ट्री मला जास्त या कॉलेजमध्ये शिकता आली, की माणूस कसे जोडायचे असतात. माझ्या कॉलेजचे आजही सगळे मित्र आजही एकदम आनंदाने माझे सगळे सोबत आहेत, माझ्या अपयशामध्येही सोबत आहेत. आज यशाचा गुलाल उडाला त्याही वेळेस सगळ्यात सुरुवातीला पळणारे ते पोरं होते. त्यामुळे या कॉलेजमध्ये ती आयुष्याची केमिस्ट्री मी शिकलो. आणि सर मजेने सांगायचं म्हणजे माझे दहावीला नव्वद टक्के होते, बारावीला एकोणसत्तर आले, बीएससीला सदुसष्ट आले. माझे मार्क कमी होत गेले, मात्र माझ्या सामाजिक जाणीवांचा आलेख नेहमी वाढता राहिला. आणि या कॉलेजमध्ये मला ते शिकता आलं, ते मिळवता आलं. आणि मी तीन वर्ष केमिस्ट्रीचा जेवढा अभ्यास इथं केला नाही तेवढा मला आता इंटरव्ह्यूला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस मला केमिस्ट्रीचा पिरियॉडिक टेबल पासून सगळा अभ्यास परत एकदा करावा लागला. त्याचं कारण असं होतं की आमच्या ज्या एक युपीएससीच्या मेंबर आहेत सुमन शर्मा मॅडम, की ज्यांचाच मला पॅनल आला होता, त्या मॅडम त्यांच्या काळातल्या केमिस्ट्रीच्या सिल्वर मेडलिस्ट आहेत.
तर मला असं वाटत होतं की चुकून जर मॅडमचा पॅनल आला आणि आपण बी एस सी केमिस्ट्री, मॅडमचंही तिथं गोल्ड सिल्वर मेडल, तर प्रॉब्लेम व्हायला नको. मी इतकी केमिस्ट्री वाचली सर इंटरव्ह्यूच्या आधी, इतकी केमिस्ट्री वाचली की मला वाटलं जर मी ते बी एस सीच्या काळात केलं असतं तेव्हा युनिव्हर्सिटीचा मेडलिस्ट झालो असतो का काय. तर एक एकदम गमतीशीर एक शिक्षण मला या कॉलेजमध्ये घेता आलं. माणसं जपता आली, माणसं जोडता आली. जसं मी म्हटलं पुस्तकातलं आणि पुस्तकाच्या बाहेर. आणि सर आमचा वर्ग असा होता की आता जसं सरांनी उल्लेख केला, या ठिकाणी सगळे कामगारांचे, एम I D C कामगारातले मुलं अभ्यासाला येतात, त्यांच्या घरी अभ्यासाचं वातावरण फार नसतं, किंवा गरीब घरातले मुलं की जे पार्ट टाइम जॉब करून शिक्षण घेतात. त्यामुळं आमच्या पूर्ण बॅचमधून आम्ही दोन ते तीनच मुलं ऑल क्लिअर व्हायचो. म्हणजे माझा पूर्ण तीन वर्षात एकही विषय कधी बॅकलॉग राहिला नाही. टक्के मला कमी आले पण बॅकलॉग मला कधी लागला नाही. मात्र म्हणजे दोन ते तीनच मुलं ऑल क्लिअर व्हायचे आणि बाकी सगळ्या मुलांचे एक एक बॅकलॉग, दोन बॅकलॉग, कुणाचं काही वर्षही वाया गेलेलं मी पाहिलेलं आहे. अशा सगळ्या कॉलेजच्या परिस्थितीमधून मला खूप आनंद आहे की मला एक काहीतरी, कारण माझं अकरावी बारावीला ध्येय ठरलं होतं की मला काय करायचं, त्यामुळे त्या अशा कॉलेजमधून येऊन. आणि सर अजून एक आनंदाने सांगायला आवडेल की मी आता त्या दिवशी तो भाषणात किस्सा सांगितला, ज्यावेळेस मी फायनल इंटरव्ह्यूला युपीएससीला गेलो तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आधी सहा मुलं बसवले होते बाहेर, सगळे इंटरव्ह्यूला आलेले. तर त्यांच्याशी गप्पा सुरू झाल्या, इंटरव्ह्यूला वेळ होता. तर एक मुलगा होता I I T दिल्लीचा आणि त्यांनी ड्रीम इलेव्हन जे I P एलचा आपण बघतो त्याच्यामध्ये जॉब केला होता इंटर्नशिप. त्याला इंटर्नशिपला साडेतीन लाख रुपये महिना पेमेंट होता, एकदम डायनॅमिक मुलगा I I T Delhi. दुसरा मुलगा होता तो एम डी होता, M B B S M D doctor, त्याचा दुसरा इंटरव्ह्यू होता, म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी तो इंटरव्ह्यूला होता. तिसरा मुलगा एक होता तो ऑल इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये ऑल इंडिया रँक टू होता त्याचा, ऑलरेडी तो चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून काम करत होता सेंट्रल प्रशासनामध्ये. चौथी एक केरळची मुलगी होती, तिचं जर्नलिझममधून तिने मास्टर्स केलेलं होतं. सगळे डायनॅमिक मुलं मुली. आणि तिथे मी Marutrao Ghule Patil college B S C chemistry त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो होतो. आणि सर तिथे बसताना हे सगळं ऐकताना एकदा सुद्धा माझ्या मनात न्यूनगंड आला नाही. उलट मला असं वाटलं की आपण ज्या परिस्थितीतून आलोय, आपण ज्या कॉलेजमधून आलोय, आपण ज्या ग्रामीण भागातून आलोय, तरी सुद्धा येऊन या सगळ्यांच्या इतक्या डायनॅमिक मुला मुलांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतोय, आपल्यामध्ये काहीही कमी नाही. इतका कॉन्फिडन्स मला या मातीने दिलेला आहे. आपल्या मातीचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्यामध्ये एक रांगडे पण येतं. जर कदाचित दुसरा एखादा मुलगा मुलगी आपल्यातले तिकडे गेले असते, हे सगळं बघून कदाचित घाबरण्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. मात्र माझ्यामध्ये मी महाराजांवर, छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यानं दिलेलं आहे, आपल्यामध्ये ते एक रांगडे पण आहे की खिंड शेवटपर्यंत लढवायची. त्यामुळं मला कधी या गोष्टीचा न्यूनगंड वाटला नाही. आणि मी आज अभिमानाने सांगू की या मारुतराव घुले पाटील विद्यालयाने माझ्यामध्ये ते बीज पेरलेलं आहे की परिस्थितीशी झगडता आलं पाहिजे, परिस्थितीशी झुंजता आलं पाहिजे. मी पाच वेळा अपयश माझ्या छातीवर घेतलेलं आहे. जसं दादा सरांनी सांगितलं की ज्यावेळेस मागच्या वर्षी खूप अपेक्षा होत्या, मला वैयक्तिक स्वतःकडनं अपेक्षा होत्या, मला वाटायचं की होणार आहे. माझा एक मित्र आहे I P S Suraj Munjar, माझा रूममेट. मागच्या वेळेस माझा मेन्सचा कॉल आला, म्हणजे इंटरव्ह्यूचा फक्त कॉल आला होता मला. आणि आता माझ्या सगळ्या मित्रांना वाटायचं की हा बोलायला पोरगा चांगला आहे, याला इंटरव्ह्यूला कधी अडचण येणार नाही. त्यामुळे त्यांना वाटायचं आता पहिला इंटरव्ह्यू कॉल आलाय म्हणजे आता हा सिलेक्ट होतो. तर त्याची ट्रेनिंग संपली होती हैदराबादला, तर तो नेमकं माझ्या रिझल्टच्या दिवशी ट्रेनिंग संपवून पुण्याला आला. पुण्याला मला गाडी घेऊन माझ्या रूमकडे घ्यायला आला. तिकडनं तो मला घरी सोडणार होता. पहाटे पाचला आम्ही माझ्या घरासमोर न्यूयॉर्कला आलो. तर गाडीतून उतरल्यावर त्यांनी पहाटे पाच वाजता एक हजारची लढ माझ्या घरासमोर I P S सूरजने स्वतः वाजवली माझ्या घरासमोर. म्हणजे मला फक्त इंटरव्ह्यूचा कॉल आला होता, गावात जल्लोष सुरू झाला होता. इंटरव्ह्यू मी दिला, इंटरव्ह्यू पण मागच्या वेळेस चांगला गेला होता. मग रिझल्ट जसा जवळ यायला लागला, आता माझा हा मित्र आहे सतीश, यांनी सगळ्यांनी मिरवणुकीची प्रचंड तयारी करून ठेवली. पुण्यामध्ये सुद्धा वातावरण तंग झालं होतं लायब्ररीचं, की आता डीजे लावायचं, गुलाल गुलालाच्या गोण्या भरून ठेवल्या पोरांनी. आणि मी वीस पंचवीस पोरं घेऊन रिझल्ट बघायला बसलो रूमवर माझ्या. आणि रिझल्ट आला आणि त्या लिस्टमध्ये नो मॅच फाउंड, काही माझ्या हाती लागलं नाही, शून्य. आणि सरांनी जसं सांगितलं तिकडनं पुढे फक्त बत्तीस दिवसावर पुढची प्रिलिम्स आली होती. मला माझं सावरायचं होतं, घरच्यांना उभारी द्यायची होती, माझ्या मित्रांना समजून सांगायचं होतं. आणि एवढं करून परत बत्तीस दिवसात, आणि युपीएससीची प्रिलिम्स म्हणजे चौदा लाख फॉर्म येतात, त्यातले आठ नऊ लाख लोक एक्झामला ऍक्च्युअली येतात आणि त्यातनं फक्त एक पंधरा हजार मेन्सला येणार आहे. आठ नऊ, आणि खूप चांगले चांगले मुलं, प्रिलिम्स खूप धोकादायक प्रकार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं त्या काळात ती सायकोलॉजी तुम्ही कशी टिकवताय.